नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अशी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काही August महिन्याचा हप्ता आहे तो आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातली माहिती आलेली आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे ते जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे यांनी काय सांगितले आहे ट्विटरच्या माध्यमातून. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना August महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात हा सन्मान निधी वितरित होणार आहे. तर हा हप्ता आजपासून अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये हप्ता आला नाही त्यांच्या खात्यामध्ये आज किंवा उद्या किंवा परवा जमा होईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हळूहळू जमा होत असतो. जसं की तीन टप्प्यामध्ये हा हप्ता वितरित केला जातो, म्हणजे आज किंवा उद्या किंवा परवा असे जमा होत असतात. सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. ज्यांचा व्हेरिफिकेशन झालेला आहे त्यांचे मागचे सुद्धा हप्ते जमा होऊ शकतात. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती होती. आपल्या सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.